ही आमच्या खेड पन्हाळजे गाडी, सहाची गाडी एक तर उशिरा आलेली आहे. इथे लोकांच्या जीवाशी कुठलीही काळजी शासनाला नाही, प्रशासनाला नाही आणि खास कर ह्या एस टी महामंडळाला नाही. तुम्ही बघू शकता, गाडी नंबर नोट करा. आणि हा ड्रायव्हर किती दारू पिऊन हा किती टाईट आहे हे आंध्र इकडे फोन
ए, त्याला काढा, इथं बैठा उतरा.
हे बघा. आणि आरारावीची भाषा करतोय हा. एवढा दारू पिऊन हातला एवढे प्रवासी आहेत, कुठल्याच रॉंग साईडला गाडी घातलेली आहे बघा. त्या मुलाने आपला जीव वाचवण्यासाठी गाडी इकडे आणली आणि तुम्ही बघू शकताय की ही गाडी बघा कुठं घातलेली आहे.
गाडी कशी अटक अटकलेली आहे.
नशीब ती पोरं इकडे पडली, नाही तर आज तीन मृत्यूदेह इथं सापडले असते तुम्हाला आणि याची दखल घेणारा कोण नसता. आज हा खेड भैरोली जो मार्ग आहे हा एवढा धोकादायक असा मार्ग झालेला आहे, लोकांचा जीव घेणा मार्ग झालेला आहे. इथं एसट्या ह्यांची बिंदास दादागिरीने हे कधी साईड देणार नाही. हे कुठलाही ह्यांना कायदा नाही, ड्रायव्हर युनिफॉर्मला नाही आहे, पूर्ण दारू पिऊन टाईट आहे. एवढे प्रवासी आहेत, सगळी घाबरून बसलेली आहेत लोक तिथे. आणि परत तो आरारवीची भाषा करतोय. तेव्हा माझी प्रशासनाला, पोलिसांना नम्र विनंती आहे की आमच्या खेड भैरोली रस्त्यावर थोडंसं लक्ष असू द्या. इथं वाळूचे डंपर, जांभ्याचे डंपर, अवैध एवढे धंदे चालू आहेत. परत या एस टी वाल्यांची आरेरावी. एस टीचा ड्रायव्हर आहे, खेड पन्हाळजे आपली साची एस टी आहे. बाई तुझं नाव काय आहे?
M O K M O K M O हा के.
आ M M O आहा के ओके. हा ड्रायव्हर आहे बघा, त्याला उभा राहायची सुद्धा नाही आहे. ओके. आणि किती रॉंग साईडला आलेला आहे जसं मी व्हिडिओत म्हटलेलं आहे. आणि एवढे प्रवासी आहेत, सर्वांचे जीव मुठीत घेऊन बसलेले आहेत लोक.
साहेब, काही बोलू नका.
आणि एक मिनिट एक मिनिट सांगतो तेवढा एक.
परत काही बोला दोन शब्द.
तवा एस टी प्रशासनाशी माझी विनंती आहे की ह्याची चौकशी करावी.